श्रीरामपूर शहरातील विस्थापित दुकानदारांचा नगरपालिका श्रीरामपूर प्रशासनाला जवाब दो आंदोलन, न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार. श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समिती आणि मर्चंट असोसिएशनने सोमवारी दोन जून रोजी नगरपरिषद कार्यालयासमोर जवाब दो आंदोलन केले. दुकानदारांचे त्वरित पुनर्वसन करावे, कायमस्वरूपी पुनर्वसन होईपर्यंत पाच फुटाची तात्पुरती जागा द्यावी आणि अतिक्रमण कारवाईतील असमानतेबाबत प्रशासनाने उत्तर द्यावे अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या.
अरे आमच्या मागण्या पुऱ्या करा, विस्थापित व्यापाऱ्यांना न्याय, विस्थापित व्यापाऱ्यांना न्याय. नेवाशाप्रमाणे श्रीरामपूरमध्ये पाच फुटाची जागा.
व्यापाऱ्यांची सरळ मागणी आहे, ज्यावेळेस तुमचे बांधकाम होतील, ज्यावेळेस तुमचे इमारत होतील, त्यावेळेस आम्ही काय तुमच्या नियमानुसार त्या व्यापाऱ्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन त्या चर्चेतून त्या बिल्डिंगमध्ये जायला व्यापारी सुरुवात आहे. परंतु तोपर्यंत तोपर्यंत या व्यापाऱ्यांना पाच फूट जागा ही मिळाली पाहिजे. आमची ही तत्काळ मागणी आहे. यात कोणी राजकारण आणू नका, काही करू नका. व्यापाऱ्यांना न्याय कसा मिळेल या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करू. सर्व पक्ष, सर्वजण, सुभाष त्रिभुवनच्या गौतम शेठ असतील या ठिकाणी, सगळे ते भाजपचे असतील, भारतीय जनता पक्षाचे लोक असतील, सगळेजण आपण सर्व मिळून या सगळ्यांना न्याय देऊ. कोणी एका गटात नाही, कोणत्याही पक्षात नाही. आपण सर्व या विस्थापितांच्या खऱ्या अर्थाने भाजपबरोबर राहिलं पाहिजे आणि ते कसे त्यांना न्याय मिळाला पाहिजे हे एवढी आमची ही मागणी आहे.
पण ते नगरपालिकेने काढले का नाही? टपऱ्या काढल्या ते पत्रे, मग नगरपालिकेच्या त्या मालकाच्या संगनमत होऊन ते पत्रे मारले गेले का? त्यांची जागा आहे, ठीक आहे, ते काढले त्याच्याबद्दल दुमत नाही. आणि जो रोड चालू होता पन्नास फुटी पन्नास फुटी, आता बी रोड तीस फुटी होऊ राहिला. त्याच्यामुळं पाच फूट जागा देण्यात नगरपालिकेला साहेबाला काहीच हरकत नाही आहे.
श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन आणि मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतमभाऊ उपाध्याय यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. मोठ्या संख्येने विस्थापित दुकानदार आणि त्यांचे समर्थक यात सहभागी झाले होते. गौतमभाऊ उपाध्याय यांनी आम्हाला योग्य पुनर्वसन मिळेपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहील असे सांगितले. तर सुभाषदादा त्रिभुवन यांनी मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास भविष्यात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला.
श्रीरामपूर नगरपालिकेवरती या ठिकाणी आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. तर या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय घोलप साहेब, त्याच पद्धतीनं मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतमजी उपाध्ये, त्याच पद्धतीनं भाजपाचे शहर अध्यक्ष जितूभाऊ छाजड, माजी उपनगर अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी सोनवणे आणि या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहेत. पी एस I Awhad साहेब आहेत. साहेब, या ठिकाणी तुम्ही गेले चार महिन्यापासून व्यापाऱ्यांचं अतिक्रमण काढून खऱ्या अर्थानं या ठिकाणी तुम्ही अन्याय केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी तुझा भाव केला आहे असा आमचा तुमच्यावर आरोप आहे साहेब. कारण तुम्ही अरे थांबा ना, बोलू ना, बरोबर आहे, बोलतो ना. या ठिकाणी साहेब तुम्ही आमच्यावरती अन्याय करून बाकीच्यांना तुम्ही या ठिकाणी अभय दिलेला आहे. तर आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे का खऱ्या अर्थाने त्यांना जो न्याय दिला तो न्याय आम्हाला तुम्ही दिला पाहिजे, ही आमची तुम्हाला साहेब कळकळीची मागणी आहे. साहेब, तुम्ही नेवाशामध्ये जाऊन पहा, त्या ठिकाणचे जे आमदार होते विठ्ठलरावजी लंघे पाटील, त्यांनी त्या ठिकाणी उभा राहून त्या ठिकाणचं प्रशासन बोलून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाच सात पाच बाय सात फुटाची जागा देऊन त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे आणि आज रोजी त्या ठिकाणी ते पोट भरण्याचं काम करतात.
सीमा श्रीरामपूरमध्ये
आमचं आम्हाला तुम्हाला न्याय द्यावा लागेल साहेब. तुम्ही आमच्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय देताना अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण जर समजा नेवाशामध्ये न्याय मिळत असेल विस्थापित लोकांना तर या ठिकाणी देखील आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही काय पाकिस्तानमध्ये राहिला नाही आहे साहेब. आणि या ठिकाणी जर तुम्ही या विस्थापित लोकांना खऱ्या अर्थानं जागा दिली नाही, यांचं जर पुनर्वसन केलं नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचं आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. साहेब, या ठिकाणचे लोक भयभीत झालेले, जीवावर उद्धार झालेले. काही मला तर मला म्हणले आम्ही रॉकेलचा डबा घेऊन या ठिकाणी शिवसाहेबासमोर पेटवून घेतो, पण मी त्यांना खऱ्या अर्थानं सांगितलं आपल्याला पेटवून घ्यायची गरज नाही. या ठिकाणचे जे शिवसाहेब आहेत ते अत्यंत चांगले आहेत, ते आपल्याला न्याय देतील असे आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून आपण त्या भानगडीत न पडता खऱ्या अर्थानं साहेब तुम्ही आम्हाला आहे त्या ठिकाणी पाच फुटाची जागा दिली पाहिजे. आमचा तुम्ही अंत पाहू नका, कारण आमची रोजीरोटीचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी थांबला असल्यामुळं आम्ही जीवार उद्धार होऊन या ठिकाणी आपण मरणाच्या दारात देखील जाण्यासाठी या ठिकाणी व्यापारी त्याची मानसिकता झालेली आहे. म्हणून साहेब तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे का कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आमचं विस्थापित करणार आहात. तुम्ही तीन ठिकाणचे प्रस्ताव दिलेले आहेत, पण आज रोजी आम्हाला खायला भाकर नाही. अरे तुम्ही बघितलं, मी एका व्यापाऱ्याच्या घरी गेलो, त्याचे पोरं रडत होते, त्यांना लागत होतं, त्यांना दप्तर आणायचं होतं, त्यांना वह्या आणायच्या होत्या, त्या व्यापाऱ्याकडे पैसे नव्हते, त्या व्यापाऱ्याच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. ही वस्तुस्थिती आहे साहेब. म्हणून तुम्ही या डोळ्यातलं पाण्याचं तुम्ही त्या आसवाची तुम्हाला किंमत कळणार आहे का नाही? म्हणून साहेब तुम्हाला कळकळीची विनंती आहे का तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या लोकांना येत्या आठ दिवसामध्ये न्याय दिला पाहिजे, त्या ठिकाणी पाच फुटाची जागा दिली पाहिजे, नाही तर आठ दिवसानंतर ते सगळे व्यापारी श्रीरामपूर नगरपालिकेसमोर अमरण उपोषणाला बसणार आहे, याची देखील तुम्ही नोंद घ्यावी.
साहेब, या ठिकाणी तुम्ही श्रीरामपूर शहरामध्ये फिरून बघा. आता तुम्हाला मी ते निवेदन देणार. या ठिकाणी दोन चार जागा पहा तुम्ही, कोणी त्यांना नोटीस द्या आणि त्यांना सांगा का तुम्ही तर तुमच्या पार्किंगची व्यवस्था करा, नाहीतर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू. पुन्हा एकदा या ठिकाणी विस्थापित व्यापाऱ्यांच्या वतीनं तुम्हाला कळकळीची विनंती करून या ठिकाणी थांबतो.
या आंदोलनांना श्रीरामपुरामधील विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला. नगरपरिषद प्रशासनाने या मागण्यांवर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.